आणि जोपास दीड हजार लोकांच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे एवढाच विषय नाही एक मिनिट कोण म्हणत हॅलो मला जी आर दाखवा निगम पालिकेमध्ये शूटिंग करता येत नाही या संदर्भातला मला जी आर दाखवा काय म्हणतो तुम्हाला फोटो साहेबांचा नाही नाही चर्चा रेकॉर्डला घ्यायची आम्हाला रेकॉर्डला घ्यायची तुम्ही असे खोटे कायदे मायासारख्या सारखे समोर तरी आणायचे नाही अजिबात चालणार नाही मला जी आर दाखवायचा की शूटिंगला अलाउड नाही बोलताय त्याच्या संदर्भात आम्ही काय करायचं सा? हे सांगणं निकम तुमची जबाबदारी नाही तुम्ही सेक्युरिटीचं काम बघायचं आम्ही आम्ही सभ्य माणसं आहोत आम्ही यांना शिवी गावता शब्द पण वापरणार नाही बाकीचं पुढचं लांबच आहे मला पण माहिती आहे सगळे बरं का डिफेन्स सोडलं तर बाकी सगळ्या अगदी कोर्टातलं सुद्धा लाईव्ह रेकॉर्डिंग करायच्या परवानग्या आहेत याच्या विरुद्ध जेव्हा असेल तर मला दाखवा सल्ला सर मी काय म्हणतो सर सर नाही कोणाची परमिशन लागते मला दाखवा आदेश नाही मला प्रशासनाला मला लेखी दाखवा आयुक्तांनी कुठल्या अंतर्गत कुठल्या तरतुदी अंतर्गत असं सांगितलं की महापालिकेमध्ये कॅमेरा घेऊन येताना शूटिंग करताना मला सांगा तुम्ही असं कायदा दाव्यावर बसवू शकत नाही आणि तुम्हाला खाके कपडे घालण्याचा अधिकार नाही हे फक्त पोलिसांना आहे हे सुद्धा प्रशासनात दुरुस्ती करून घ्या कारण तुमच्याकडे बघितल्या लोकांना असं वाटतं की पोलीस आले तुम्ही पोलीस नाही तुम्ही पालिकेचे सुरक्षा रक्षक आहात पोलीस आणि सुरक्षा रक्षक यात फरक आहे ओके त्यामुळे प्लीज तुम्ही प्रशासनाला सांगा की खाके कपडे कायद्यानं वापरणं ना योग्य नाही याच्या संदर्भात पहिला जी काढा लोकांचा गैरसमज होतोय तुम्हाला बघितलं ना की वाटतंय पोलीस आले